अनेक शिष्ट्यंतर झाले दा जिल्ह्याच्या राज्याच्या राजकारणामध्ये झाली राज्या दा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये झाले लोकसभेला आदरणीय श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना आपण ताकदीनं दिल्लीमध्ये पाठवण्याचं काम केलं राजश्री शाहू महाराजांनी त्या काळामध्ये राधानगरी धरणाच्या माध्यमातून तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये आनंद आणण्याचं काम केलं आणि त्या पुण्यातून उतरायचं काम लोकसभेमध्ये विशेष करून राधानगरी चालू मोठ्या मताधिक्याने केलं हे आम्ही कधीही आयुष्यामध्ये विसरू शकत नाही आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या काही गोष्टी या राज्यामध्ये घडल्या लोकसभेला ज्या महाविकास आघाडीचे टी सिक्सटी खासदार या राज्यामध्ये आले परंतु विधानसभेमध्ये आम्हाला फटका बसला त्याची कारण अनेक असतील मतदार यादीमधला गोळ असेल मतदानावरती शंका असेल अनेक गोष्टी घडल्या की ज्या गोष्टीमुळं विधानसभेमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही यशस्वी त्या ठिकाणी होऊ शकलो परंतु मला दे पर आज देखील आठवत आहे ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला ज्या दिवशी विधानसभेचा निकाल लागला संध्याकाळी लागला दुसऱ्या दिवशी आम्ही बघितलं जिल्ह्यामध्ये असू दे तालुक्यामध्ये असू दे महाराष्ट्रामध्ये असू दे, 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 दे। ज्या टक्केवारी महायुतीला पडली भाजपला शिवसेनेला अजितदादांच्या राष्ट्रवादीला पडली त्या टक्केवारीच्या पाच टक्के सुद्धा उत्साह कुठं नव्हता आणि तिथं की जेणे मतदान केलेलं तो देखील उत्साह रस्त्यावर येत नव्हता की आमचा आमदार झालाय सरकार आलंय तिथून शंकेला सुरुवात या राजकारणाला त्या ठिकाणी झाली आणि नेमकं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं काय नाही झालं हे आमचे नेते आदरणीय ने राहुल गांधींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन या देशाला दाखवून देण्याचं काम केलं ज्या लोकशाहीमध्ये आम्ही निवडणुकांच्या वर या ठिकाणी विश्वास ठेवतो मतदान प्रक्रियेवर आम्ही विश्वास ठेवतो आमचं एकमत या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अंबानीला सुद्धा एक मताचा अधिकार आहे आणि सामान्य माणसाला सुद्धा एकच मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेला दिले आज ते आमचं एकमत कुठं जात आहे अशी शासनता निर्माण होणारं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे आणि मला आता येणाऱ्या भविष्य काळात तुम्हा आम्हा सगळ्या कार्यकर्त्याला दक्ष राहावं लागेल ठीक आहे काही स्थित होत आहेत काही मंडळी आपल्यातून या राधानगरी तालुक्यातून देखील बाजूला आड़ त्या ठिकाणी झाली काही अडीअडचणी जिल्ह्याचं राजकारण असेल पुढे काही लोकांना वाटलं असेल की उद्याच्या गोकुळच्या निवडणुका आहेत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुका आहेत आपण एकत्र आलं तर आपल्याला या ठिकाणी काहीतरी फायदा बंटी पाटील निवडणुकीमध्ये या ठिकाणी उभं राहणार यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी